Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पारगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रुग्णांना फळे वाटप करताना भाजपा जिल्हा उपाध्यक्ष महादेव अप्पा आखाडे व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भटक्यामुक्त आघाडीचे अशोकराव जाधव, डॉक्टर प्रिया मोठे मॅडम व डॉक्टर अमित खुणे, घुले सिस्टर, चव्हाण सिस्टर, लांडगे साहेब व आरोग्य कर्मचारी व परिसरातील रुग्ण व भाजपा कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Vishwa twenty four news करिता प्रतिनिधी राजेंद्र आहिरे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.